निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. डॉक्टर Ram Jawale चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, लग्न जमवताना दोघांच्याही वैद्यकीय दृष्टिकोनातून म्हणजे मुलाच्या आणि मुलीच्या, म्हणजे होणाऱ्या वधू आणि वर यांच्या कोणत्या कोणत्या तपासण्या, कोणत्या टेस्ट करून घेणं अत्यंत आवश्यक असतं. इतरही कोणत्या कोणत्या बाबी आहेत की विवाहापूर्वी त्याचा अतिशय बारकाईनं विचार केला पाहिजे, म्हणजे नंतर पश्चातापाची वेळ येणार नाही. यासाठी आजच्या या व्हिडिओचा खटाटोप आहे. आता लग्न म्हणजे फक्त दोन जीवांचं मिलन असं इथपर्यंतच ते लिमिटेड नसतं. ते तर असतंच, ते तर मुख्य आहे, परंतु दोन घराणे, दोन्हीकडचा मोठा समाज यांचं हे मनोमिलन असतं. दोन्ही घराण्यांची याच्यामध्ये इज्जत असेल, त्यांचा मानपान असेल, त्यांचं मोठेपण वाढणार असेल, हे सगळं याच्यामध्ये काही सामावलेलं असतं. अपेक्षा, आशा, आकांक्षा या थोड्या दुय्यम बाजू झाल्या, परंतु त्यांनी चांगल्या प्रकारानं त्यांची उन्नती करून घेणं याच्यासाठी नंतर पुन्हा पश्चातापाची वेळ येऊ नये. म्हणजे काय म्हणतो आपण, मग असं म्हणत म्हणत जगायची वेळ की पदरी पडलं पवित्र झालं, आता कसं तरी ऍडजस्ट करून घ्या, आता हे काय भांडं बसा नाही का लगेचच बदलायला, म्हणजे खेड्यात सुद्धा असं म्हणतात सारखं. म्हणजे असं जुलमानं रामराम असा करायची वेळ नाही आली पाहिजे. आनंदानं चांगल्या प्रकारे आणि यशस्वी होऊन दीर्घायू होता आलं पाहिजे. संतती संपत्ती हे सगळं चांगल्या प्रकारे जमलं पाहिजे. याच्यासाठी थोडीशी काळजी, खबरदारी घेतली पाहिजे. हे आम्ही आमच्या मेडिकलच्या दृष्टिकोनातून पण याचा विचार करून सांगणार आहोत. घाई नाही केली पाहिजे, घाई करू नका, सगळी माहिती मिळवा. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्री मॅरिटल हेल्थ चेकअप, म्हणजे लग्नाच्या पूर्वीचं जे हेल्थ चेकअप असतं मुलाचं आणि मुलीचं, याला म्हणतात प्री मॅरिटल हेल्थ चेकअप. याच्यामध्ये काय केलं पाहिजे प्रामुख्याने प्रामुख्याने याच्यामध्ये सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस, ज्याला एस टी डी म्हणतात, यांच्या रक्तलघवीच्या चाचण्यामधून ह्या चाचण्या करून घेतल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये काय आहे की एच आय व्ही, ज्याला आपण एड्स म्हणतो, तशाच प्रकारची दुसरी बिमारी आहे हिपॅटायटिस बी, तशी तिसरी बिमारी आहे हिपॅटायटिस सी.
तसंच एक सिफिलिस म्हणून किंवा गोनोरिया अशा याच्यातून एक व्ही डी आर एल एक ही एक टेस्ट आहे, ही पण टेस्ट अतिशय आवश्यक असते. तसंच रुटीन टेस्ट साध्या साध्या ज्या आपण नेहमी करतात, बेसिक ज्याला तपासण्या म्हणतो, त्या पण करून घेतल्या पाहिजेत. आणि याच्यासोबतच काही जर अनुवंशिक आजार असतील ज्याच्यामध्ये की थॅलेसेमियासारखा आजार असतो, म्हणजे ब्लडमध्ये दोष असतो, किंवा सिकल सेल डिसीज म्हणून आजार असतो, असे आजार जर अगोदरच लक्षात आले तर त्याप्रमाणे काळजी घेता येईल, त्याप्रमाणे प्रिकॉशन घेता येईल, त्याप्रमाणे त्या मनाची तयारी आणि नंतरचं सगळे नियोजन करता येईल. तसंच काय होत असतं की आपल्याकडे लग्नाचा मुख्य उद्देश आहे की संतती म्हणजे लेकरं बाळं झाली पाहिजेत, म्हणजे फर्टिलिटी ज्याला म्हणतो आपण, प्रजनन क्षमता जी असते त्या बाबतीमध्ये तर मुद्दाम तपासण्या केल्या पाहिजेत. म्हणजे काय की पुरुषाची असो किंवा त्या मुलीची असो किंवा त्या मुलाची, म्हणजे ही तपासणी मुलीची सोनोग्राफी पोटाची हे करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे कसं गर्भाच्या पिशवीचा आकार, त्याच्या बाजूला ज्या ओव्हरी असतात त्याचा, हे सगळं आपल्याला कळलं पाहिजे. तसंच पुरुषाचं सुद्धा स्क्रोटल एक्झामिनेशन असेल किंवा अंडाशय दोन्ही बाजूचे किंवा त्या भागाची तपासणी पूर्ण हे तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून हे करून घेतली पाहिजे. म्हणजे कसं की नंतर पश्चाताप करायची वेळ येत नाही. तसंच या दोन्हीच्या सोबत हे आपण बोललो आता शारीरिक याच्याबद्दल, मानसिक दृष्ट्या सुद्धा हे अत्यंत महत्वाचं आहे. दोघांची मानसिकता एकदम निरोगी आहे का, आणि काय दोष असतील तर ते उपचार करून त्याप्रमाणे निरोगी केली पाहिजे, त्याप्रमाणे नॉर्मल आणली पाहिजे. म्हणजे हे चांगल्या प्रकारे टिकायला, खूप दिवस टिकायला, ते प्रेम पिकायला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. म्हणजे मानसिकतेमध्ये दोन गोष्टी असणं अत्यंत आवश्यक आहे, ज्याच्यानं संसार अगदीच अखेरपर्यंत चांगल्या प्रकारे चालतात. ते म्हणजे सहनशक्ती आणि तडजोड करण्याची वृत्ती. आजच्या जमान्यात, आजच्या पिढीमध्ये हे थोडंसं विचित्र वाटेल लोकांना, परंतु आणि हे एकाकडे नाही दोघाकडेही पाहिजे. कधी यानं घेतलं पाहिजे, कधी त्यानं घेतली पाहिजे बाजू, आणि हे सहनशक्ती दोघाकडे असली पाहिजे गरज पडेल तेव्हा, आणि तडजोड करण्याची वृत्ती सुद्धा दोघाकडे असली पाहिजे. म्हणजे हा संसार चांगल्या प्रकारे आणि ज्या तऱ्हेनं हे सगळं सुरुवात झाली त्याचा शेवट चांगल्या प्रकारे होऊ शकतो. म्हणून यासाठी घाई नाही केली पाहिजे, या तपासण्या केल्या पाहिजेत. आता ह्या मेडिकलच्या तपासण्यामध्ये दुसरं महत्त्वाचं आहे की दुसरे काही आणखी आजार आहेत का हे पण पाहिले पाहिजेत. तसंच वय, वयाचा फरक दोघांच्या वयामध्ये एक पाच वर्षापर्यंतचा, चार पाच वर्षापर्यंतचा ॲव्हरेज आता असा सध्या आहे.
तो तेवढा असला पाहिजे. मुलीचं वय थोडंसं कमी असलं पाहिजे मुलापेक्षा, परंतु एक पाच ते सात मॅक्झिमम फरक ठीक आहे. डोक्यावरून गेलं की दहा वर्षापर्यंत, त्यापेक्षा जास्त फरक असू नये, कारण त्या विचारांमध्ये पुन्हा त्या शारीरिक याच्यामध्ये सगळा फरक पडतो, म्हणजे त्याच्यानं पण वितुष्ट येण्याची शक्यता वाढते. तसंच ब्लड ग्रुप आहे. आता ब्लड ग्रुप हा आपल्याला माहिती आहे की ए बी ओ आणि ए बी असे चार ग्रुप असतात. पण ह्या चार ग्रुपमध्ये R H factor positive negative असा असतो. म्हणजे ओ जर ब्लड ग्रुप धरला ओ पॉझिटिव्ह निगेटिव्ह, ए धरला तर ओ ए पॉझिटिव्ह निगेटिव्ह, कोणताही असा ब्लड ग्रुप धरला तर पॉझिटिव्ह निगेटिव्ह. तर या पॉझिटिव्ह निगेटिव्हचा विचार केला पाहिजे. याला आर एच फॅक्टर असं म्हणतात, कारण याच्यानं पुढं होणारे लेकरांवर याचा दुष्परिणाम होऊ शकतो. जर एकाचा रक्तग्रुप पॉझिटिव्ह असेल आणि जर त्या मुलीचा ब्लड ग्रुप म्हणजे मुलाचा पॉझिटिव्ह आणि मुलीचा जर निगेटिव्ह असेल तर हे अडचण येऊ शकते. दोघांचा निगेटिव्ह चालतो, दोघांचा पॉझिटिव्ह चालतो, किंवा पुरुषाचा मुलाचा निगेटिव्ह असेल आणि मुलीचा पॉझिटिव्ह असेल तरी पण चालतो. म्हणजे अशी ही चौकशी केली पाहिजे, तज्ज्ञांचा याच्या बाबतीत सुद्धा सल्ला घेतला पाहिजे. तसंच उंची, आपण म्हणतो जोडी छान दिसली पाहिजे, त्यासाठी उंची सगळेजण पाहतात, हे आम्ही सांगायची गरज नाही, त्यालाही थोडंसं महत्त्व आहे. आणि त्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे वजन. वजन तुमच्या उंचीला साजेसं, उंचीला अनुसरून वजन असणं का अत्यंत आवश्यक आहे? कारण जर वजन जास्त असेल तर त्याच्या मागे शक्यता असते की त्या मुलाला किंवा मुलीला म्हणजे ह्या लठ्ठपणाच्या पाठीमागं रक्तदाब वाढलेला असू शकतो, मधुमेहाची बिमारी असलेली असू शकते किंवा ती होऊ शकते, रक्तदाब वाढू शकतो किंवा थायरॉइड सारख्या ग्रंथीचे अबनॉर्मॅलिटी किंवा थायरॉइडचे कॉम्प्लिकेशन सुरू होऊ शकतात. म्हणजे हे सगळे कॉम्प्लिकेशन्स आपणाला जर आधीच हे विचारात घेतले तर हे सुरुवातीला त्याला प्रतिबंध करणं खूप सोपं जातं. म्हणजे आजार होऊ नये म्हणून जी घ्यायची काळजी असते ती सगळ्या प्रकारे घेतली जाते. आता या मेडिकलच्या बाबतीसोबतच आता आपल्याला काय पाहिलं पाहिजे दुसऱ्या, कारण मी पण दोन मुलींचा वडील आहे, त्यामुळे बाकीचं काय पाहिलं पाहिजे की दोघांपैकी म्हणजे जनरली मुलीकडचे चौकशी करतात मुलाची, पण मुलाच्याही करतात मुलीकडची. आता कसं दोघंही जॉबला असतात बऱ्याच ठिकाणी, तर खरं व्यवसाय कोणता आहे, फायनान्शियल कंडिशन कशी आहे, म्हणजे तिचा त्याचा याचा विचार घरच्या दोन्ही कडच्यांनी पण केला पाहिजे. तसंच शिक्षण याचं किती आहे, याला घर आहे का, शेती आहे का, त्याची कागदपत्र पाहिली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी अशा फसवणूक झाल्याची उदाहरणं आहेत की कुठल्या तरी दुसऱ्याच्या घरामध्ये हा पा दाखवण्याचा पाहण्याचा कार्यक्रम व्हायचा दाखवायचा आणि ते म्हणायचं आमचंच घर आहे, कुणाच तरी शेतामध्ये न्यायचं आणि ते म्हणायचं आमचंच आहे, काहीतरी मोठी कंपनी म्हणून सांगायचं आणि ते म्हणायचं मी इथंच नोकरीला आहे. पण काहीतरी असे खोटं नाटं बोलून फसवल्याची खूप उदाहरणं आहेत, म्हणून हे खात्री करून घेतली पाहिजे. तसंच जर समजा दुसरा विवाह असेल तर कारण शोधलं पाहिजे की पहिला विवाह कशामुळे मोडला, त्याचं समजून घ्या. काय म्हणतो आपण की बऱ्याच वेळेला याची चूक असू शकणार नाही, पण हे काय झालं होतं हे कळण्याकरता आपल्याला ते सगळं समजून घ्यावं लागेल, ते सगळं आपल्याला शोधावं लागेल आणि आधीच त्याचं काय माहिती घ्यायची आहे ती घ्या. एकदा लग्न केल्यानंतर मग पाठीमागचं काही काढू नका. जर व्यवस्थित चालायचं असेल तर अगोदरच चौकशी करायची, तुम्हाला आवडलं नाही तर करूच नका, पण एकदा लग्न करून नंतर पाठीमागच्या गोष्टी उकरून काढण्यामध्ये काहीही अर्थ राहत नाही आणि त्याच्यामुळं अजिबात कुणाचाच फायदा होणार नाही. तसंच लैंगिक संबंध याच्या बाबतीमध्ये जे सल्ला घ्यायचा असतो, तज्ज्ञांचा सल्ला हा गरज असेल तर दोघांनी घेतला पाहिजे. तसंच बऱ्याच वेळेला काय होतं की मुलाकडचे किंवा मुलीकडचे एक तुलना करायला लागतात, मुली आपल्या कोणाच्या मैत्रिणींची किंवा मुलगा आपल्या कुठल्या मित्रांचा, असं अशी तुलना नाही केली पाहिजे. तुमचं आयुष्य हे तुमचं स्वतःच आयुष्य आहे, म्हणून इतराशी तुलना नाही केली पाहिजे. ना आर्थिकची करू नका, दिसण्याची करू नका, म्हणजे हे बाकीच्या गोष्टी तुम्ही तुलनात्मक दृष्टीने फक्त स्वतःशी आपल्या लाईफला साजेसं काय आहे याची फक्त विचार केला पाहिजे. आपल्या तुमच्या आवडीनिवडी काय आहे, समोरच्याच्या आवडीनिवडी काय आहे, या दोन्ही आवडीनिवडी मिळवता जुळवता येतात का, या जुळवल्या पाहिजेत, हे शक्य आहे का, याचा तुम्ही विचार केला पाहिजे. अपेक्षा काय आहे, म्हणजे आज खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा असतील तर उद्या त्याचा अपेक्षा भंग होऊ शकतो. म्हणून काय अगोदरच तुमच्या अपेक्षा हे सगळं खुल्लम खुला व्यवस्थित बोलून दाखवा एकमेकांना. एकदा दोनदा चारदा हे चर्चा विचार विनिमय केला पाहिजे, एकमेकांना हे बोलून दाखवलं पाहिजे. आणि बोलून दाखवल्यानंतर जर तुम्हाला हे ॲडजस्ट होत असेल, जर तुम्हाला हे पटत असेल तरच होकार द्या, नसता होकार देऊ नका. आणि लग्न जमवताना सुद्धा सर्व मंडळींनी या सगळ्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. तसंच लग्न कुठं करायचं आहे, कधी करायचं आहे. आता कधी करायला जनरली कसं असतं बघा की सगळ्यांच्या विचारानं आता ते तर ऐन वेळेला कधीही मग करतात, परंतु चांगल्यात चांगलं म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्चचा एक पहिला आठवडा, कुणाचीही परेशानी होत नाही, उन्हाळा कडक नसतो, सगळ्यांना चांगलं वाटतं, यायला जायला सगळ्यांना म्हणजे सोपं असतं हे, म्हणून त्यावेळेला केलं पाहिजे. पण जर या जमलं नाही तर थोडेसे पुढं मागं पण वेळ चालू शकतो, ते एवढं महत्त्वाचं नाही. परंतु जो खर्च करायचा आहे हा खर्च कोण किती करणार आहे हे अगोदर क्लिअर कट बऱ्याच ठिकाणी ठरवलेलं असतं. काही वेळेला उगीच नुसतं तुम्ही करून द्या, आम्ही करतो, आम्ही करू, असं करतो, मोगम न केलं पाहिजे. नाहीतर मग ऐनवेळी काय होतं, आम्हाला वाटलं तर तुम्ही असं कराल, आम्हाला वाटलं तसं कराल, म्हणजे अशा प्रकारे इथूनच म्हणजे दुमत व्हायला सुरुवात होतं. म्हणजे हे नाही झालं नाही झालं पाहिजे. आणि आजकाल स्वाभिमानी मुलांनी ज्याच्यात कर्तबगारी आहे त्या मुलांनी मुलींनी विशेषतः पैशाची देवाणघेवाण किंवा ज्याला हुंडा म्हणतात या पद्धतीला कडाडून विरोध केला पाहिजे.
ही पद्धत जास्त प्रमाणात फोफावत आहे, तिला आवर घालण्याचं काम हे तरुण पिढीवरच आहे आणि ते त्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडलं पाहिजे. ते आपल्या घरच्यांना त्यांनी पटवून, कारण तुम्हाला सगळी आयुष्य आहे ना, सगळी जिंदगी आहे, तुम्हाला कमवण्याकरता, कर्तबगारी करण्याकरता, पैसा अडका जमवण्याकरता, तर ते करा. तुमचं नाव काय गाजवायचे ते गाजवा, किती चांगल्या प्रकारे तुम्ही म्हणजे मोठं होऊ शकता ते व्हा. हेच केल्यानं, हुंडा घेतल्यानं त्याच्यामुळं काही तुम्ही लय मोठे होणार नाही आणि तो जास्त दिवस टिकणार पण नाही. तर हे लक्षात घेतलं पाहिजे. कुणाला दुय्यम दर्जाचं नाही मानलं पाहिजे. म्हणजे मुलीकडचे आहेत म्हणून दुय्यमचे, आम्ही मुलाकडचे म्हणून खूप मोठे. अहो हे दोघांना गरज आहे. आजकाल तर थोडं उलट होत आहे, मुलांना मुलीच मिळत नाहीत, मुलीच्या मागं लागायची वेळ आली काही काही ठिकाणी तर मुलांना. खेड्यापाड्यांनी पहा कितीतरी मुलं आणखी लग्नाची तशीच आहेत, तीस तीस पस्तीस वर्ष चाळीस वर्षापर्यंत वय चालले तर मुलीच कोण देणार. म्हणून कसं की किंमत कुणाला दिली पाहिजे, कुणालाही अतिशय किंमत नाही दिली पाहिजे, कुणाचा अतिशय अपमान पण नाही झाला पाहिजे. म्हणजे कसं आहे की अहमपणा कुणाच्याही याच्यामध्ये नाही शिरला पाहिजे. तसंच फक्त मुलानं आणि मुलीनं दोघांचं जमतंय म्हणून नाही, एवढंच फक्त नाही पाहिलं पाहिजे, तर आपल्या आई वडिलांचा, इतर वडीलधाऱ्या माणसांचा, सगळ्यांचाच आदर सत्कार होईल याची पण काळजी घेतली पाहिजे. नातेवाईकांचा आदर केला पाहिजे आणि मानवतावादी दृष्टिकोन दोघांच्याही विचारांमधून दिसून आला पाहिजे. म्हणजे तुम्ही काय कराल, घरच्यांच्या बरोबरच तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांची, त्या गल्लीची, त्या गावाची, त्या देशाची, त्या राज्याची, सगळ्यांची काळजी करायचा तुमचा विचार थोडा तरी मनामध्ये रुजलेला असेल. म्हणून हे आपलं सांगणं, हे विचार व्यक्त करून एकमेकाशी फक्त हे कळू शकतं, समजू शकतं. काही विचारांमध्ये बाकीचे पण नातेवाईक सहभागी होऊ शकतात आणि जिथं फक्त दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे तिथे या दोघांनी स्पष्ट मताने एकमेकांना हे बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, म्हणजे हे सहज शक्य होऊ शकतं. म्हणजे पुढं पश्चाताप करायची वेळ येणार नाही. आता एक शेवटचा सल्ला की लग्न झाल्याबरोबर हनीमूनला जाण्याची पद्धत गेलं पाहिजे, चांगली गोष्ट आहे, परंतु तिथं काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. आमच्या वैद्यकीय दृष्टिकोनातून काहीतरी गोष्टींचं ज्ञान चांगल्या प्रकारचं असणं आवश्यक आहे की विशेषतः आम्ही डॉक्टर आहोत, आम्हाला थोडं स्पष्ट बोलावं लागतं की जर मुलीला मासिक पाळी चालू असेल तर तुमचा हनीमून पुढे ढकला, नाहीतर माहीतच नाही गेलेत हनीमूनला, असं नका ते होऊ देऊ. किंवा स्वच्छता घेण्याची जी काळजी असते ही अतिशय चांगल्या प्रकारे घेतली पाहिजे, तर शरीर संबंध चांगल्या प्रकारे आयुष्यभर पूर्ण टिकू शकतात. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जो आपण म्हणतो पहिली भेट, पहिलं प्रेम, तशी पहिली रात्र जे आपण म्हणतो की हे हनीमून, मधुचंद्र, याच्यामध्येच एकमेकाच्या मनाची जी देवाणघेवाण, विचारांची सुद्धा जी देवाणघेवाण असते आणि एकमेकावर आपल्या पर्सनॅलिटीची सुद्धा छाप जी पडत असते ही चांगल्या प्रकारानं पाळली पाहिजे.
ही चांगल्या प्रकारानं पडेल याची काळजी घेतली पाहिजे. उगीच मोठेपणा पण नको आणि उगीच भित्रेपणा पण नको. ह्या दोन्ही गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. म्हणजे काय होईल की तुमचं आयुष्य पुढचं एकदम चांगलं जाण्याकरता हे अतिशय सोपं, सहज, सुलभ होईल. म्हणून मला ज्या वाटल्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या वाटतात किंवा ज्या वाटल्या आणि त्या वैद्यकीय दृष्टिकोनातून सुद्धा जे जे आवश्यक आहे या सर्व गोष्टींचा विचार करून लग्न जमवताना, लग्न जुळवताना दोन्हीच कडच्याही बाजूनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे पुन्हा पश्चातापाची वेळ येणार नाही, कुणाचीही त्याच्यातून फसवणूक होणार नाही. तर याप्रमाणे वागूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.